Shreeswamiraj Mauli.
भक्त मंडळी, पाहता पाहता हे वर्ष सुद्धा सरून गेलं, म्हणजे दोन हजार चोवीस सरून गेलं आणि आज आपला दोन हजार पंचवीसचा अगदी पहिला वहिला दिवस आहे, नवीन वर्षाचा अगदी नवीन दिवस. आणि त्यानिमित्ताने तुम्हा सर्वांना, अगदी सर्वांना, सर्व स्वामी भक्तांना, सर्व भाविक जनांना श्रीस्वामीराज माऊली या परिवारातर्फे दोन हजार पंचवीसच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हा सर्वांना हे नवीन वर्ष अगदी सुख समृद्धीने भरलेलं असू दे. तुम्हाला दीर्घ आयु आरोग्य लाभू दे. आयुष्यात तुमच्या अगदी आनंद आनंद असू दे, ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. भक्त म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये फार महत्वाच्या काही घटना घडलेल्या आहेत आणि तशाच काही दुःखद घटना सुद्धा घडलेल्या आहेत. सर्वप्रथम मला आठवण येते ती आपल्या नम्रताताईंची, प्राध्यापिका नम्रताताई भट. याच दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी आपला निरोप घेतला आणि त्या स्वामीचरणी विलीन झाल्या. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या संशोधन कार्यामध्ये त्यांचा बहुमूल्य वाटा आहे. आणि त्याचबरोबरीने मला एक दुसरं नाव घ्यावं असं वाटेल, ते म्हणजे आपले सोलापूरचे पेंटर काका, श्री शंकर महाराजांचे निस्सीम भक्त आणि ज्यांना शंकर महाराजांचं ते लहानपणापासून सानिध्य लाभलं होतं ते रघुनाथराव कडलसकर. हे पेंटर काका सुद्धा अलीकडे दोन हजार चोवीस मध्ये स्वामीचरणी विलीन झालेले आहेत. त्यामुळे सर्वप्रथम या दोघांना आणि स्वामी समर्थ महाराजांच्या मांदियाळी जे जे कोण आहे स्वामीचरणी विलीन झालेले दोन हजार चोवीस मध्ये, या सर्वांना श्रीस्वामीराज माऊली या परिवारातर्फे श्रद्धांजली वाहतो. अशा काही दुःखद घटना जरी घडल्या असतील तरी दोन हजार चोवीस सालामध्ये फार महत्वाच्या घटना सुद्धा घडलेल्या आहेत. अगदी श्रीस्वामीराज माऊली हा परिवार जरी विचार केला तरी दहा हजार सबस्क्रायबर पासून ते अगदी अठ्ठावीस हजार सबस्क्रायबर पर्यंतचा जो प्रवास आहे तो ह्या दोन हजार चोवीस सालातच घडलेला आहे. आपला परिवार ज्या वेगाने वाढलेला आहे तो या दोन हजार चोवीस मध्येच हे सगळं घडलेलं आहे. फक्त कितीतरी लोक मला म्हणतात की तीन वर्ष जुना चॅनल आणि तुझे अठ्ठावीस हजार सबस्क्रायबर्स. तर या बाबतीत मी काही गोष्टी स्पष्ट करू इच्छितो. आपण कोणाला असं सांगत नाहीत की तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब करा, फक्त स्वामी भक्तांना सांगतो. आणि ते सुद्धा आपण नेहमी एकच सांगत असतो, तुम्हाला जर आमचं काम, आमचे व्हिडिओज, आमचे चॅनल जर आवडलं तरच तुम्ही तो सबस्क्राईब करा आणि इतर स्वामी भक्तांपर्यंत तो चॅनल पोहोचवा, शेअर करा.
पण मी चॅनल केलेला आहे म्हणून तो सबस्क्राईब करा असं मी कोणाला सांगत नाही कधीच. त्यामुळे आपले सगळे सबस्क्रायबर जे आहेत, आपला हा जो काही परिवार आहे, हा समस्त परिवार जो आहे हा स्वामी भक्त आहे आणि खऱ्या अर्थाने सबस्क्रायबर आहेत. त्यामुळे माझ्यासाठी अठ्ठावीस हजार सबस्क्रायबर हा खूप मोठा आकडा आहे बरं का. कारण अठ्ठावीस हजारचे अठ्ठावीस हजार लोक आपली स्वामींचे जे जे काही व्हिडिओ येतात ते अगदी आवर्जून पाहतात. एखादा व्हिडिओ यायला उशीर झाला किंवा एखादा व्हिडिओ आला नाही तर मग असंख्य सबस्क्रायबरचे फोन येतात, मला विचारतात काय झालं का, व्हिडिओ का नाही आला. अगदी आपल्याकडून नाही तर परदेशातून सुद्धा फोन येतात. त्यामुळे आपला हा श्री स्वामीराज माऊलीचा अठ्ठावीस हजार प्लसचा जो काही परिवार आहे, हा परिवार आपला परिवार आहे, स्वामी भक्तांचा परिवार आहे, स्वामींचा परिवार आहे, श्री स्वामीराज माऊलीचा परिवार आहे, आपण छाती ठोकून सांगू शकतो. पण या अठ्ठावीस हजारापुरतं आपण आहोत का? तर नाही. आपल्यापैकी कितीतरी हजारो लोक जे आहेत ते चॅनल सबस्क्राईब न करता चॅनल पाहत आहेत. कारण आमच्याकडच्या अनालिटिक्स मध्ये आम्हाला ते कळत असतं, आपल्याला कुठल्या युट्यूबरला ते कळत असतं की सबस्क्रायबरने किती बघितलंय आणि ज्या लोकांनी सबस्क्राईब केलेलं नाहीये त्यांनी किती बघितलंय, ते सुद्धा सर्व आपल्या परिवाराचा भाग आहे. त्यामुळे मी निश्चित असं बोलणार नाही की अठ्ठावीस हजार सबस्क्रायबर तर अठ्ठावीस हजारांचा आपला परिवार आहे, त्या पलीकडे सुद्धा आपला खूप मोठा परिवार आहे. या सर्वांना या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. भक्त म्हणजे या दोन हजार चोवीस मध्ये काही महत्वाच्या गोष्टी आपल्या श्री स्वामीराज माऊलीने केलेल्या आहेत आणि घडलेल्या आहेत, ज्याची अगदी प्रकर्षाने आठवण येते. पहिली गोष्ट म्हणजे आपल्या गुरुदेव श्री स्वामीसुत महाराज यांचा एकशे पन्नासावा पुण्यतिथीचा दिवस होता तो, वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. गुरुदेव श्री स्वामीसुत महाराज यांची एकशे पन्नासावी जयंती आपण सर्वांनी मिळून साहित्य संघ नाट्य मंदिरामध्ये सबंध दिवस साजरी केली, पूर्ण दिवस साजरी केली, त्याचा आपण लाईव्ह सुद्धा केलेला. हा सोहळा ज्या पद्धतीने आपण साजरा केला, आपण सर्वांनी या सोहळ्याला नाना प्रकारे साथ दिली, त्या सर्व स्वामी भक्तांचं खरं सांगायचं तर मी वंदन करतो. भक्त म्हणजे या दोन हजार चोवीस मध्ये जोगेश्वरी मठाचा सुद्धा एक वार्षिक कार्यक्रम झाला बरं का, शिवाजी मंदिरमध्ये. हा सोहळा सुद्धा खूप छान झाला, खूप धूमधडाक्यात झाला. या सोहळ्यामध्ये सुद्धा श्री स्वामीराज माऊलींनी अगदी अगत्याने भाग घेतला होता. हा मठ ज्या पद्धतीने उभा राहिला खरोखर कौतुकास्पद आहे. आणि म्हणून स्वामीराज माऊली हा प्रत्येक त्यांच्या उपक्रमामध्ये त्यांच्या खांद्याला खांदा लावून उभा असतो. हा संबंध आपला परिवार.
त्याच पद्धतीने भक्तगण, तीन साडेतीन वर्षाचा आपला हा जुना चॅनल आहे आणि ह्या चॅनलवरती आतापर्यंत असं फेस टू फेस ऍक्च्युली सगळ्या सबस्क्रायबरची आपण लाईव्ह केलेलं नव्हतं. ते ह्या वर्षीच्या अखेरीसच आपण केलं. पण एक डिसेंबर रोजी तुम्ही ह्या ज्या वेगवेगळ्या सूचना दिलेल्या आहेत आम्हाला आणि जे जे काय तुम्ही आम्हाला सांगितलेलं आहे ते सगळं आम्ही त्याची व्यवस्थितरित्या नोंद करून ठेवलेली आहे. आणि त्या पद्धतीने आपण पुढचे आपले जे काय उपक्रम जे काय आपण राबवणार आहोत किंवा आता लवकरात लवकर सुरू होणारा जो आहे तो म्हणजे स्वामीराज माऊली तर्फे माझ्यासोबत अक्कलकोट यात्रा. एक डिसेंबरच्या लाईव्ह मध्ये कितीतरी लोकांनी मला विचारलेलं की आपण अक्कलकोटला संबंध यात्रा का काढत नाही. ते कितपत शक्य होतं ते सुद्धा मला माहिती नव्हतं. अचानक आता लोकांनी विचारल्यामुळे मी तेव्हा म्हणलं की ठीक आहे, काढूया आपण काहीतरी, आपण त्याच्याबद्दल विचार करूया आणि निश्चितच मी तुम्हाला त्याबद्दल कळवीन. पण आजच्या या नवीन वर्षाचं औचित्य साधून मी तुम्हाला एक अगदी खुश खबर सांगतोय. हा अगदी या नवीन वर्षाच्या नवीन महिन्यातच म्हणजे या पहिल्या महिन्यातच, जानेवारीच्या महिन्यातच आपण सर्वजण अक्कलकोटला जाणार आहोत. अक्कलकोटची यात्रा करणार आहोत. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या विविध लीला स्थळांना भेट देणार आहोत. येता येता सोलापूर सुद्धा करणार आहोत. सोलापुरात सुद्धा स्वामी समर्थ महाराजांचे काही लीलास्थळ आहेत. सोलापुरात सुद्धा स्वामी समर्थ महाराजांचं वास्तव्य होतं. त्यामुळे येता येता आपण सोलापूर मधलं सुद्धा संबंध लीलास्थळांना भेट देणार आहोत. भक्तगण, या स्वामी समर्थ महाराजांच्या अक्कलकोट सोलापूर माहितीपूर्ण यात्रेला आपण येण्याची इच्छा दर्शवली होती आणि म्हणूनच स्वामीराज माऊली या परिवारातर्फे आपण याचं आयोजन करत आहोत. तारीख, वेळ वगैरे हे सगळं जे पूर्ण जे आहे ते आपण आम्ही लवकरात लवकर कळवू. तत्पूर्वी काही दिवसांपूर्वी मी तुमचं कम्युनिटीवरती एक वोटिंग घेतलं होतं. त्या वोटिंगमध्ये जवळजवळ नव्वद टक्के पार झालेलं आहे. तुम्ही सगळ्यांनी सांगितलं की आम्हाला यायला आवडेल. त्याच्यामुळे स्वामीराज माऊली या परिवाराचा हुरूप वाढलेला आहे आणि आपण लवकरात लवकर या संबंध सहलीचं आपण आयोजन करणार आहोत. त्याच्या तारखेची घोषणा होताच तुम्हाला तुमची नावं नोंदणी करायची आहे. आता लवकरच काही दिवसातच आपण त्या तारखेची घोषणा करणार आहोत आणि स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरण करत करत आपण अक्कलकोटची यात्रा करणार आहोत. जे काही एक दोन दिवस आपण एकत्र असू ते खरोखर परमोच्च आनंदातले दिवस असणार. भक्तगण, एक लक्षात येते की आपला परिवार वाढतोय, म्हणजे तुम्हाला सर्वांना हा चॅनल खूप आवडतोय. स्वामी समर्थ महाराजांच्या विविध गोष्टी ज्या याच्यावरती बोलल्या जातात, सांगितल्या जातात, त्या तुमच्या मनाला भावतायत. पण आपल्यातले काही भक्तगण आहेत ते त्यांनी अजून सबस्क्राईब केलेलं नाहीये. तर या निमित्ताने मी तुम्हाला सर्वांना एक हात जोडून विनंती करतो, आपला चॅनल जर तुम्हाला आवडला असेल, तुम्ही तो नियमित जर पाहत असाल तर मग वेळ कशाला, अगदी आत्ताच तो चॅनल आमचा सबस्क्राईब करा. तुम्ही जेव्हा हा चॅनल सबस्क्राईब करता तेव्हा निश्चितच आमच्या पाठीवरती एक शाबासकीची थाप पडते आणि ही जी थाप आहे ही थाप आम्हाला कितीतरी पुढचा प्रवास आमचा घडवते. आमच्यातून कितीतरी अशाच पद्धतीचे व्हिडिओज घडतील, वेगवेगळ्या ठिकाणचा प्रवास होईल, तिथून जी माहिती तुमच्यापर्यंत आम्ही घेऊन येऊ. तेव्हा भक्तगण, तुम्हाला आवडलं असेल तर तुमच्या ओळखीच्या, तुमच्या परिचितांच्या जे कोण स्वामी भक्तांना तो शेअर करा, त्यांना सुद्धा समजू द्या, त्यांना सुद्धा पाहू द्या की आपल्या चॅनलवरती स्वामी महाराजांची वेगवेगळी विविध जी माहिती आहे ती त्यांच्यापर्यंत सुद्धा पोहोचू द्या. तेव्हा सबस्क्राईब करा, शेअर करा आणि स्वामीराज माऊलीचा हा परिवार असाच वाढत राहू द्या. पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्व मनोकामना पूर्ण होत ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो आणि म्हणतो श्री स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा. तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊलीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.